जगातील सर्वात मोठा धर्म म्हणून इस्लाम धर्माकडे बघितलं जातो आणि त्याचंच आज दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मोत्सव म्हणून जिंतूर शहरामध्ये कोणताही उत्सव साजरा न करता या ठिकाणी भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान यासाठी अनेक युवकांनी अथक परिश्रम घेतलेले आहे. काही युवक या ठिकाणी उपस्थित आहे. या मंडळीचं याबाबत काय म्हणणं ते पाहणार आहोत आपण.
आज जामा मस्जिदमध्ये प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिर सकल मुस्लिम समाजाच्या तरुणांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. सकाळी नऊ वाजल्यापासून आता संध्याकाळी सहा वाजत आले आहेत, तरी हे शिबिर न थांबता न रुकता चालू आहे. आतापर्यंत जवळपास एक हजार तरुणांनी रक्तदान केले असून जवळपास चारशे ते पाचशे तरुण रांगेत आहे. यासोबतच मुस्लिम महिलांचाही आम्हाला उदंड प्रतिसाद लाभला. शंभर ते दीडशे मुस्लिम महिलांनी या ठिकाणी रक्तदान केले. अजून कोणी शहरात रक्तदान करायचं इच्छुक असेल त्यांनी यावं, या जामा मस्जिद परिसरामध्ये रक्तदान करावं आणि हे रक्तदान शिबिर यशस्वी करावं असं मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
सकल मुस्लिम समाज जिंतूर यांच्यातर्फे आज मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम म्हणजेच प्रेषित मोहम्मद यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आज जिंतूर तालुक्यातील समस्त मुस्लिम बांधवांनी एक भव्य असा रक्तदान शिबिर आयोजित केला होता. या रक्तदान शिबिराला भव्य हे जे नाव दिलेलं आहे ते नाव खऱ्या अर्थानं आज सार्थक झालेलं आहे, कारण की न भूतो न भविष्यती असा हा रक्तदान शिबिर झालेला आहे, ज्याची नोंद फक्त परभणी जिल्ह्याने नव्हे तर संपूर्ण राज्याने घेतलेली आहे. कारण की एक हजार पेक्षा जास्त या ठिकाणी जे आहे रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. सर्व मुस्लिम युवकांचे, ज्येष्ठांचे आम्ही या ठिकाणी सकल मुस्लिम समाजातर्फे आभार व्यक्त करतो की ज्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून या रक्तदान शिबिराला यशस्वी बनवले. यापुढेही भविष्यामध्ये असंच सकल मुस्लिम समाजाने पुढाकार घेऊन समाज उपयोगी कार्यक्रम राबवावेत अशी अपेक्षा आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मांडतो.
आज ईद मिलादुन नबी के मौके पर जिस तरह से जिंतूर शहर में और आतराफ में जो ईद रक्तदान का जो आयोजन किया गया है, जिसमें तमाम ही संगठना, पक्ष और ख़ास करके मुस्लिम समाज ने इसमें स्फूर्त प्रतिसाद दिया, जिसके चलते आज एक हज़ार का जो आंकड़ा है ये हमने आज एक रिकॉर्ड ब्रेक करके यहाँ पे पार किया है. और ऐसे ही आ, काम करने के लिए सभी नौजवान से अपील है कि ऐसे ही काम के लिए आगे आते रहिए. कोई पक्ष, जात पात सबको बाजू में रखते हुए इंसानियत इंसानियत के काम के लिए आगे आना चाहिए और ये आज ही जिंतूर के नौजवानों ने यहाँ पर बता के दिया है।
सितंबर दो हज़ार चौबीस जिंतूर में सकल मुस्लिम समाज के ओर से एक रक्तदान शिविर का आयोजित किया गया था. हमें सकल मुस्लिम समाज, पूरे जिंतूर के मुसलमानों ने साथ दिए और हो गए हमारे हिंदू भाई, उन्होंने भी ज़्यादा से ज़्यादा साथ दिए, उन्होंने भी ब्लड डोनेट करे. हम मुस्लिम समाज की ओर से सबका शुक्रिया अदा करते.
जो नामे मुस्तफ़ा देखे नहीं दुखती कभी आंखें, वो जिस मन में समा जाए वो मन मैला नहीं होता. असे आमचे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या योमे पैदाश निमित्ताने आम्ही आज जे सर्कल मुस्लिम समाजाच्या वतीनं रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे, त्याचा एकमेव कारण हे एवढा बळशक्ती जे लागलेली आहे, याच्यामध्ये सर्व जितके बी लोकांनी तर रक्तदान केलं ते सगळे जिम्मेदार आहे. याच्यामध्ये कोणतीही कमिटी जिम्मेदार नाही, ते स्वतः एक जिम्मेदार आहे ज्यांना रक्तदान केलं. मी त्यांचा खरं खरं मी सर्व जिंतूरवासियाकडून, आमच्या सगळं कमिटी जिम्मेदार यांच्या सर्वांच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो की असे उपक्रम आम्ही जिंतूर तालुक्यात आता नाही, येणाऱ्या पुढच्या वर्षी पण याच्याहून जास्त ताकदीनं घेऊ, अशी मी आपल्या सर्व जनतेला विनंती करतो. आणि जेवढे जेवढे रक्तदान देण्याचे बाकी आहे त्यांना असं आवाहन करतो की त्यांना लगेच तात्काळ येऊन आपल्या जाम मस्जिदमध्ये रक्तदान शिबिर द्यावं. रक्तदानचा वेळ वाढलेला आहे. जे वेळ आम्ही दिलेला होता त्याच्यापेक्षा अजून वेळ जेव्हापर्यंत संपणार नाही त्यापर्यंत आम्ही वेळ पूर्ण घेणार आहे. धन्यवाद. तुम्ही
प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मोत्सव म्हणून या ठिकाणी जिंतूर शहरात मागील पंधरा दिवसापासून अनेक युवकांनी अथक परिश्रम घेतले. दरम्यान या ठिकाणी आज सकाळी आठ वाजल्यापासून तब्बल आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. एक हजारच्या वर पुरुषांनी आणि शंभर ते सव्वाशे महिलांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे. आपण बघू शकता, अजून देखील जे की ब्लड डोनेट करण्यासाठी अनेक अजून पिशवी घेऊन रांगेत उभे आहे.
आज अ, दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी जिंतूर तालुक्यातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने ईद ए मिलादुन नबी निमित्त महारक्तदान शिबिराचं, म- आम्ही तर म्हणतो विक्रमी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. आणि या रक्तदान शिबिरासाठी आवर्जून प्रायव्हेट ब्लड बँक किंवा दुसरी कुठली ब्लड बँक न सांगता सकल मराठा अ, सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं की हे आपलं रक्त फक्त आणि फक्त गोरगरीब रुग्णांसाठी वापरण्यात यावं या उद्देशाने जिल्हा रुग्णालय परभणीच्या रक्त केंद्रासाठी हे शिबिर आयोजित केलेलं होतं. आणि या रक्तदान शिबिरामध्ये आतापर्यंत चौदाशे प्लस रक्तसंकलन करण्यात आलं आणि आताही रक्तदाते बाहेर उभेच आहेत, परंतु आज सकाळपासून सारखं रक्तदाते असल्यामुळे आम्ही कर्मचारीच्या वतीने कुठेतरी कमी पडलो आणि आम्हाला थकवा आल्यासारखा जाणवला. त्यामुळे आम्ही चौदाशे प्लसवर आम्ही रक्तदान रक्त संकलन थांबवलं. त्याबद्दल रक्तकेंद्र जिल्हा रुग्णालय परभणीच्या वतीने जिंतूर तालुक्यातील सकल मुस्लिम समाजाचे आम्ही अभिनंदन करतो आणि यापुढेही असेच गोरगरीब रुग्णांसाठी सहकार्य करावे अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
आज जिंतूर शहर में हजरत मोहम्मद पैगंबर उनके पैदाइश के मौके पर जुमा तेरह सितंबर को सुबह नौ बजे से सकल मुस्लिम समाज के नौजवानों के तरफ से जामा मस्जिद अहाते के अंदर ब्लड डोनेशन कैंप रखा गया. सुबह नौ बजे से ये ब्लड डोनेशन कैंप चालू हुआ. अभी रात में नौ बजे अभी तक ये ब्लड डोनेशन कैंप चालू था, जिसमें लगभग चौदह सौ से जायद मुस्लिम नौजवानों ने अपना खून यहाँ पर जो है सो दान किया, जिसको ब्लड डोनेशन कहेंगे हम, ब्लड डोनेशन किया. और ये अभी हमारी परभनी की जो टीम थी सरकारी अस्पताल की, वो महकमे के डॉक्टर और उनके काम करने वाले वर्कर थक गए. मैं ये एक अपने अभिमान से ये बात कहूँगा कि हम नौजवानों को, जिंतूर के मुस्लिम नौजवानों ने इतना भर भर के साथ दिया कि हमें न चाहते हुए ये कैंप बंद करना पड़ रहा है. अभी इसमें लगभग चौदह सौ से जायद मुस्लिम नौजवान और हमारी माँ बहनों ने आकर ब्लड डोनेशन किया. मैं उन तमाम का तहे दिल से मेरी टीम की जानिब से शुक्रिया अदा करता हूँ. इंशाअल्लाह इसके आगे भी हम सकल मुस्लिम समाज के बैनर के नीचे ही काम करेंगे और सब एकजुट होकर अपनी एकता दिखाएंगे. शुक्रिया, धन्यवाद.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्त जिंतूर शहरात सकल मुस्लिम समाजाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. दरम्यान सकाळी नऊ वाजल्यापासून या रक्तदान शिबिराला सुरुवात झालेली होती. दरम्यान आता रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहे आणि आतापर्यंत तब्बल हिंदू, मुस्लिम व महिला, पुरुष या नागरिकांनी मिळून तब्बल चौदाशे तीस नागरिकांनी रक्तदान करून परभणी जिल्ह्यात एक नवीन विक्रम प्रस्थापित केला आहे. यामध्ये या जिंतूर शहरातील मुस्लिम समाजासोबतच हिंदू समाजातील अनेक नेते मंडळीसह, मग त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे असो किंवा मग जरांगे पाटील यांच्याकडून भावी आमदार म्हणून गणेश काजळे असेल व तसेच विधितज्ञ ॲडव्होकेट मनोज सारडा यासह इतर अनेक हिंदू बांधवांनी देखील या रक्तदान शिबिरामध्ये भाग घेऊन रक्तदान करून या शिबिराला यशस्वी केलेले आहे. दरम्यान जिंतूर शहरात मागील पंधरा दिवसापासून आपण बघू शकता ही मंडळी आहे, यासोबतच इतर देखील मंडळी आहे. या मंडळीने या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतोनात प्रयत्न केलेला होता आणि आज सकाळपासून जे की शासकीय रुग्णालय परभणी असेल किंवा जिंतूर शासकीय रुग्णालय असेल त्या कर्मचाऱ्यांनी देखील सकाळी नऊ वाजल्यापासून तर आता रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहे, आतापर्यंत या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये त्यांनी देखील अथक परिश्रम घेऊन हा शिबिर यशस्वी केलेला आहे. आपल्याला माहीत आहे परभणी जिल्हा हा अत्यंत मागासलेला जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये रस्त्याची दुरवस्थामुळे या ठिकाणी अपघाताचे प्रमाण खूप वाढत असतात, त्यामुळे रक्तांचा तुटवडा नेहमीच भासत असतो. दुसरीकडे या ठिकाणी गरोदर माता असेल व इनांसाठी रक्तांची नितांत आवश्यकता असते, त्यामुळे रक्तांसाठीच मुस्लिम युवकांच्या वतीने या ठिकाणी प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जन्मोत्सवाचे औचित्य साधून या ठिकाणी या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते आणि यामध्ये हिंदू मुस्लिम जाती धर्मातील सर्व नागरिकांनी एकोपा दाखवत राष्ट्रीय एकात्मता निर्माण करत या ठिकाणी तब्बल चौदाशे तीस नागरिकांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. विशेष बाब म्हणजे ही परभणी जिल्ह्यातील एक ऐतिहासिक क्षण म्हणावं लागेल. त्यातच दुसरा एक विक्रम म्हणजेच या ठिकाणी एकशे वीस ते एकशे पंचवीसच्या जवळपास महिलेने देखील या रक्तदान शिबिरात रक्तदान केलेलं आहे. त्यामुळे या कामासाठी अथक परिश्रम घेणाऱ्या तमाम मंडळीचा या जिंतूरकराच्या वतीने आभार व्यक्त केला जात आहे. तसेच या ठिकाणी ज्या मंडळीने हे कार्यक्रम आयोजन करण्यात आलेले होते त्यांनी देखील या विजयाचं श्रेय किंवा या विक्रमाचा श्रेय हे सर्व रक्तदात्यांना दिलेला आहे आणि येणाऱ्या काळात देखील याच्यापेक्षा मोठा रक्तदान शिबिर आम्ही नेहमीच आयोजित करणार असल्याचा त्यांचा संकल्प आहे. पुढील भाग असा आहे की जिंतूरमधून हा नवीन विक्रम परभणी जिल्ह्यात स्थापन झाला, त्यामुळे जिंतूरकरांच्या वतीने त्यांचं अभिनंदन व कौतुक होत असल्याचे दिसून येत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.